ची निवडणूक जवळ आलेली आहे, कुठला उमेदवार यायला पाहिजे, काय सांगू शकाल?
उमेदवाराबद्दल तर काही सांगू शकत नाही, पण नाईक साहेबाचे जे आदेश आहे ते आम्ही करतो.
बर बर. आता नायकांच्या घरात एक अ, इंद्रनील भाऊ वेगळ्या गटात आहेत आणि ययाती भाऊ वेगळ्या गटात आहे, तर नेमकं तुम्हाला कोणाचा आदेश पाळणार? अजून अ, याडी पण आहे. याडी, काय वाटते आता कोण निवडून यायला पाहिजे?
आता काय सांगा बाबा.
अच्छा,
हं? काय सांगा आता, काय
काय कोण पाहिजे? पण कोणी असं एखादा असेल ना काही निवडून मत द्या, मत देणार की नाही?
एखादी असेल काही कोणी असेल ना, निवडून हो ना.
कोणाला द्यायचं मग?
मोदीला.
असं का?
हो.
कराल का काम?
मग.
बरं, बरं. काय ताई, का कोण पाहिजे? आणि काही पुरुषी आहे. काय मस्त थंडगार सावली खाली आराम चालू आहे. हो, काय वाटते लोकसभा दोन हजार चोवीस कोण पाहिजे?
आम्हाला मोदी.
मोदी का?
हो.
बर, काय वाटते विकास करतील का?
विकास चालूच आहे ना.
हो, आपल्यासोबत याडी आहे. याडी, काय वाटते कोण पाहिजे? अ? काय वाटते कोण पाहिजे वा?
मोदीच पाहिजे.
असं का?
हो.
करते मोदी विकास?
हो करते.
हा?
हो करते.
आतापर्यंत करायले का विकास?
आतापर्यंत करायला ना.
असं का?
हो, दोन दोन हजार रुपये द्यायला ना.
असाल काकू, काय पाहिजे, कोण पाहिजे?
आम्हाला मोदीच पाहिजे बापू.
असं का?
हो.
करते विकास?
हो, करतो.
पाहिला विकास?
हो.
असं का?
हो.
हो.
गोरगरिबाला पैसे द्यायला, घरकुली द्यायला.
ते लोकसभा दोन हजार चोवीस कोण यायला पाहिजे?
आम्हाला मोदी आवडत नाही.
बर.
मेन गोष्ट म्हणजे सगळं लुटून खायला ती.
बर. बर, काय काय वाटते असं काय बॉल उठून खाल्लं?
एक चड्डी जर घेतली तर आम्हाला अठरा पैसे टॅक्स लावायला ती.
हो. बर. हा.
त्याचं
जवळ इथं काका आहेत आणि मस्त काका छानपैकी न्यूज पेपर वाचता. हा काका, काय रोज पेपर वाचता का मस्त?
हो, कधी कधी.
आणि काय वाटते लोकसभा दोन हजार चोवीस आहे, कोणता उमेदवार असायला पाहिजे?
ज्यानं रामानं मंदिर बांधलं का ते उमेदवार पाहिजे आम्हाला.
हो. बर.
राईट.
नमस्कार, मी सतीश शेवाळकर आणि आपण आता बघत आहोत लोकसभा दोन हजार चोवीस चा कल कोणाकडे आहे आणि आपण आलेलो आहोत पुसद तालुक्यातील ओंकारेश्वर कार्ला देवस्थान या गावामध्ये. या ठिकाणी राजश्री पाटील यांनीही येऊन दर्शन घेतले व संजय देशमुख यांनीही दर्शन घेतले आणि प्रचाराला सुरुवात केली. तर काय म्हणतात शेतकरी बांधवाचं काय मत येते आणि जनसामान्याचं काय मत येते, खेड्यातील प्रत्येक नागरिकांचं काय मत येते, हा आज मग आपण कौल बघणार आहोत. तर आपण इथे काही बांधव आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया घेऊ. अं, काय नाव आपलं सर्वप्रथम?
माझं नाव भास्कर उकंडराव ठाकरे, राहणार भोजला.
अच्छा, भोजला, ओके. काय वाटते लोकसभा दोन हजार चोवीस सव्वीस एप्रिलला मतदान आहे आणि काय सांगू शकाल?
आम्ही तर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना, संजय देशमुख यांना निवडून देणार.
हम्म. बरं, अं, संजय भाऊ देशमुखलाच का निवडून द्यायला, काय वाटते?
कारण मेन शिवसेना तीच आहे.
अच्छा.
जर भावना गवळी त्या पक्षामध्ये असते तर त्यांना निवडून दिलं असतं.
हम्म.
कारण फोडाफोडीचं राजकारण, त्याच्यामुळं आम्ही शिवसेनेला पहिलेपासून मतदान दिलं, अजूनही शिवसेनेला देणार.
हो. बरं, अं, माझा अजून एक प्रश्न तुम्हाला, आपण पक्ष पाहून मतदान देणार का विकास पाहून?
पक्ष पाहून इथं विकास पाहून नरेंद्र मोदी, पण नरेंद्र मोदींना शेतकऱ्यासाठी आज साडेचार हजार रुपये सोयाबीनचा भाव आहे, त्यांचं तेल एकशे दहा रुपये आहे, कापसाला एकाहत्तर सात हजाराच्या वर भाव मिळत नाही.
हा. हा.
आज वेचायची मजुरी दहा रुपये किलो आहे, त्यामुळं आम्हाला काही परवडत नाही.
अं, काय वाटतं तुम्हाला लोकसभा दोन हजार चोवीस कोणा कोण कोणाची सत्ता येईल आणि कोण पाहिजे?
सत्ता तर काँग्रेस याची बी जे पीची आहे पाहिजे.
अच्छा, कोणाला मतदान करणार?
आम्ही कमळला.
अच्छा, अजूनही आपण भाऊ, काय नाव आपलं? अच्छा, आणि राहणार?
दत्ता भावराव कारला.
अच्छा, काय सांगू शकाल कोणाची लोकसभा दोन हजार चोवीस ला सत्ता हवी आहे?
बीजेपी.
अच्छा, कशासाठी?
राम मंदिर मुद्दा आहे ते.
अच्छा, अजून कोणता मुद्दा आवडला?
पुन्हा ते तीनशे सत्तर हटवली काश्मीरचे.
अच्छा, हा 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 बरं, त्यामुळे बीजेपी येणार.
बीजेपी येणार.
ओके. काय सांगू शकाल लोकसभा दोन हजार चोवीस कोणता उमेदवार पाहिजे?
नाही नाही सर्वप्रथम तर मी सर्व मतदार बंधूंना हे सांगू इच्छितो की शंभर टक्के मतदान करा आणि देशहितासाठी मतदान करा.
हो.
कारण देशहितासाठी मतदान केलं ना, माननीय नरेंद्रभाई मोदी यांची जी देश पातळीवर जी चर्चा आहे, ज्यांनी देशाला म्हणजे मान उंचावलेली आहे देशाची, त्यानुसार माझ्या मते तर अं, महायुती युती सरकारचं जे आहे, हे आहे उमेदवार आहेत, त्यांना मतदान करायला पाहिजे. आता वास्तविक पाहता आपण जर विचार केला ना या मतदारसंघात, तर नव्वदमध्ये या मतदारसंघात आपण गुलाम नबी आझादांना इथनं निवडून दिलं, पण त्यांनी पण इथं काही प्रगती केली नाही. पंचवीस वर्षापासून आपण अं, भावनाताईंना मतदान करतोय, त्यांनी पण या मतदारसंघात किंवा येऊन बघितलं नाही. आपण त्यांना मतदान का केलं का नरेंद्र मोदी साहेबांकडे बघून आपण त्यांना मतदान केलं.
मग यावेळेस तुम्ही नरेंद्र मोदींना पाहून मतदान करणार आहात का इथं जे उमेदवार दिला आणि ते हिंगोलीचे असे लोक म्हणत आहेत, यावर काय मत आहे आपलं?
नाही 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 मा- मा- माझ्या मते तर माननीय नरेंद्रभाई मोदी यांच्याकडे बघून मतदान करायला पाहिजे. कारण की आपले प्रभू रामचंद्र पाचशे वर्षापासून टेंटमध्ये राहिले होते. नरें नरेंद्र मोदी साहेब यांच्यामुळे आपल्या राम मंदिराला अं, व्यवस्थित रामांना घर मिळालं. आणि जे काश्मीरचा प्रश्न होता, जे काश्मीर आपल्या भारतात असून आपल्याला तिथे काही अधिकार नव्हता, जेणेकरून आपल्याला जायला तिथे जागा राहायला, पण अं, जे तीनशे सत्तर तिथे हटवली त्याच्यामुळं आपला अं, जम्मू काश्मीर हे आपल्याला मिळालेलं आहे.
अजूनही आपण प्रश्न इकडे विचारून घेऊ.
दादा, काय सांगा, लोकसभा निवडणूक जवळ येत आहे आणि कुठला उमेदवार आपल्याला हवा आहे?
आमच्या मतदारसंघामध्ये तर आम्ही संजय भाऊ देशमुखांनाच मतदान करत, कारण किंवा कसं आहे ते आता जे उमेदवार दिलेला आहे राजेश ताई, ते आमच्या मतदारसंघात त्यांचं काय आहे काम, आम्हाला काम दाखवा.
अच्छा. हो. बर. हो हो. काय संजय के देशमुखनं आतापर्यंत असे अं, काय कामं केली, म्हणजे काय सांगू शकाल?
नाही, कामं तर वगैरे माहित नाही आम्हाला, पण भाऊ आमच्या मतदारसंघातला माणूस आहे, त्याला आम्ही मतदान करेल.
हा. बर. अच्छा अच्छा, ठीक आहे. अजूनही आपण अ, प्रतिक्रिया जाणून घेऊ. या इकडे आपल्यासोबत आजी आहे. आजी, मतदान करणार आहे की नाही? करणार का मतदान? कोणाला करायचं?
काय बापा, काय समजत नाही आपल्याला, काय समजत नाही बापा.
कोण मोदी पाहिजे का कोण पाहिजे? हा, असं का? बर बर बर. आपण मताचा कौल जाणून घेऊ. या इथले व्यापारी आहेत. अं, भाऊ, लोकसभा दोन हजार चोवीस निवडणूक जवळ आलेली आहे आणि काय म्हणते आपला कौल कोणाकडे राहील, काय बोलू शकाल?
राष्ट्रहितामध्ये राहायला पाहिजे कोल आपला म्हणूनच नाही तर संपूर्ण देशवासियांचा, प्रत्येक मतदारसंघातल्या नागरिकांचा जो हे राहायला पाहिजे कौल, हे राष्ट्रहितासाठी राहायला पाहिजे. कारण आजपर्यंत आपण खासदार निवडून देतो, खासदार हे काही स्थानिक नाल्या गटर साफ करण्याच्या याच्यासाठी नाही राहत. राष्ट्रहितासाठी परराष्ट्र धोरण, आंतरराष्ट्रीय याच्यामध्ये भारताची वाढत असलेली प्रत या सर्व गोष्टीकडे पाहून आणि खासदार आपल्यापर्यंत आलाच पाहिजे आणि गावामध्ये येऊन विकास केला पाहिजे या अपेक्षेने तो मतदान व्हायलाही नाही पाहिजे.
आणि बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की मोदीजींना शेतकऱ्यासाठी काही केलं नाही, याबद्दल काय म्हणू शकता?
आता मी स्वतः ई महासेवा सेतू चालक आहे आणि मी रोजच पी पीक विम्याचे वगैरे सर्वच पाहत आहे, तर बहुतांश समाधानी आहे, परंतु काही एका स्पेशल अँगलनं जर बघत असतील तर त्याला तर काही म्हणता येणार नाही. परंतु एकंदरीत जे प्रधानमंत्री योजनेअंतर्गत हे येत आहेत आणि याच्यातून तर शेतकऱ्यांचा असं आम्हाला जाणवलं नाही रोष आहे म्हणून.
किसान किसान सन्मान निधी.
अजूनही आपण प्रतिक्रिया आता आपल्या जवळ इथं काका आहेत आणि मस्त काका छानपैकी न्यूज पेपर वाचता. आ, काका काय रोज पेपर वाचता का मस्त?
हो, कधी कधी
आणि काय वाटते लोकसभा दोन हजार चोवीस आहे, कोणता उमेदवार असायला पाहिजे?
आम्हाला ज्यानं रामानं मंदिर बांधलं का ते उमेदवार पाहिजे आम्हाला, राजश्री पाटील.
हो. बर. राजश्री पाटील का? काही लोक म्हणत आहे ते बाहेरच्या मतदारसंघातले आहे.
ते आम्ही ती पाहत नाही.
हो.
आम्ही ज्यानं रामानं मंदिर बांधलं त्याचं त्या पक्षाला पाहतो आम्ही.
हो. बर बर. अजून काय वाटते मोदीजीनं काय चांगले कामं केलेत?
रामाचं मंदिर बांधलं.
अच्छा, त्यामुळे मोदीला मत फिक्स.
हो हो, आम्ही फिक्स.
अच्छा, चला काकांनी प्रतिक्रिया दिली. अजूनही आपण बघू, अजूनही आपण इथं प्रतिक्रिया घेऊ. अं, काय वाटते लोकसभा निवडणूक जवळ आली आणि कोण पाहिजे आपल्याला उमेदवार?
ते सांगते मी.
हो.
राजश्री पाटील.
अच्छा, अं, करतील विकास?
शंभर टक्के.
अच्छा, देशमुखाबद्दल काही नाराजी?
काही नाराजी कोणाचबद्दल नाही, पण राजश्री ताई आम्हाला पाटील पाहिजे.
हो. अच्छा अच्छा अच्छा. काय सांगू शकाल तुम्ही?
राजश्री पाटील.
अच्छा, आपलं मूळ गाव?
कार्ला देवस्थान.
अच्छा, राजश्रीताई पाटील पाहिजे.
हो.
कशामुळे पाहिजे, काय सांगू शकाल?
ताई विकास करतील अशी अपेक्षा आहे आमची.
अच्छा अच्छा. मोदीजी बद्दल काय सांगू शकाल? विकासाच्या बाबतीत काय चालू आहे, कामामध्ये व्यवस्थित आहेत?
पूर्णपणे व्यवस्थित काम आहे, तर मोदी सरकारच पाहिजे आपल्याला.
एखादा मुद्दा काय सांगू शकाल?
नाही, दुसरं तर काही सांगू शकणार नाही, पण नरेंद्र मोदी आपल्याला पाहिजे.
अजूनही आपण प्रतिक्रिया घेऊ. इथे ऑटोमध्येही काही आहेत. इकडून या कॅमेरा घेऊन. काका, काय म्हणता, कोण्या गावचे? अलीकडे अलीकडे इथे इथे.
आम्ही चिलगव्हाण, चिलगव्हाण.
कोणत्या गावचे?
चिलगव्हाण, हिंगो हिंगोली मतदारसंघ.
चिलगव्हाण का? हिंगोली मतदारसंघ का?
हो.
बर बर बर. काय म्हणते हिंगोली मतदारसंघाची हवा?
आमची नागेश पाटील.
नागेश पाटील का? आष्टीकर का?
आष्टीकर.
अच्छा अच्छा अच्छा. इकडे कुठं दर्शनाला पुसदला?
इथे दर्शनाला आलतो.
बर बर बर. आपण ऑटोवाले आपल्या सोबत बंधू आहेत, यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ. काय वाटते, लोकसभा दोन हजार चोवीस कोणता उमेदवार पाहिजे?
आपल्याला मोदीच पाहिजेत.
अच्छा.
मोदीने आपल्यासाठी खूप काही केले.
बर.
हो.
काय मुद्दे सांगाल, मोदीनं काय काय केलं ते?
म्हणजे गावामध्ये देवस्थानमध्ये बी भरपूर कामं झाले आणि त्याच्यानंतर घराचे बी कामं झाले.
हो. हो.
घरकुल वगैरे सांगितलं होतं तर झाले, तेवढे नाही झाले पण अर्धे निधी झालेले आहे.
बर.
हा.
मोदीच पाहिजे.
हा, मोदी पाहिजे.
Okay okay.
काय ना आता आम्ही अंगठे बाजूला, आम्हाला काय तेवढं कळत नाही.
अच्छा, वा वा, मस्त छान प्रतिक्रिया दिली काकांनी.
हो, हो.
तरी एखादा कोणता काय नाव, मोदी पाहिजे, काँग्रेस, राष्ट्रवादी, काय सांगू शकाल?
काय आता कोणाला द्यायचं मोकळं व्हायचं, आम्हाला काय तेवढं नाही.
अच्छा, मस्त छान प्रतिक्रिया आहे. कोणालाही मतदान द्यायचं आणि मोकळं व्हायचं, असे काय आपले बांधव आहेत. ओके, चला मत जाणून घेऊ. आपल्यासोबत इथले दुकानदार काका आहेत. काका, काय सांगाल, लोकसभा दोन हजार चोवीस काय बोलू शकाल, कोण उमेदवार पाहिजे?
आमचं भाजपचं सरकार येणार आहे.
बर.
भाजपचं.
हो.
पण काम जरा स्लो चालू आहे त्याचे.
बर.
आज दुष्काळ
काकांचं म्हणणं आहे भाजपचं सरकार येणार आहे, पण काकांची भाजप बद्दल थोडीशी नाराजी आहे. काय नाराजी आहे का, काय संदेश दिसाल?
का आज दुष्काळ पडून मला सांगा, आता वर्ष दीड वर्ष झाले, अं, तुम्ही सर्वे नेलेले आहे आणि कोणाला पाच रुपये दिलेले नाही.
बर. हो. बर.
एक तर कापसाला भाव नाही आहे, एक तर सोयाबीनला भाव नाही आणि कर्जमाफी झाली होती तेव्हापासून त्यानं सांगणं रेग्युलर वाल्यासाठी पन्नास हजार देतो, आजपर्यंत दोन वर्ष झाली एक रुपया सरकारने दिला नाही.
हो. बर. हो. हो. बर. अच्छा.
हा. आणि महागाई तर जरा कमी जास्त होणार, पण यानं कापसाला भाव द्यायला पाहिजे, सोयाबीनला भाव द्यायला पाहिजे.
बर बर. हो.
आणि आज सहा हजाराच्या आत कापूस आम्ही विकून बसलो.
बरोबर. आता नाराजी तुम्ही व्यक्त केली, पण तरी काय वाटतं तुम्हाला, तुम्ही कोणाला निवडून देसाल?
आम्ही भाजपलाच देणार.
अच्छा, नाराजी असून.
नाराजी असून मी काम आम्ही ते मतदान देणार.
बर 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 ठीक.
काम त्याचं स्लो आहे. काम.
काय वाटते, लोकसभा दोन हजार चोवीस मतदान जवळ आलेलं आहे आणि कुठला उमेदवार पाहिजे?
आपल्याला मोदीच बस. राम मंदिर झालं म्हणजे झालं, आपले कमाई झाली.
अच्छा, बर, अजून काही दुसरी अपेक्षा?
बस. नाही नाही, काही लागत नाही.
अच्छा,
काही लागत नाही.
ओके. त्यांची झाली ना. काय वाटते, लोकसभा दोन हजार चोवीस कोण उमेदवार असायला पाहिजे?
ते मोदी सरकार.
मोदी सरकारच पाहिजे.
बस.
काय कशामुळे पाहिजे मोदी सरकार, काय सांगू शकाल?
सर्व ज्याने जे काय केलं तेवढं काँग्रेसनं काहीच केलं नाही.
अच्छा, काँग्रेस बद्दल आपली नाराजी आहे.
हा बस. काय नाही जरा त्याचं काय नाराजी मग.
अच्छा, फिक्स का मग आता मोदीच?
बस एकच.
बर. हे आपल्यासोबत आजी आहे, मस्त आजी आमच्या दुकान लावून बसल्या. का आजी काय म्हणता,
काय बरं?
काय वाटते, कोण पाहिजे?
मोदीच पाहिजे.
मोदीच पाहिजे का?
हा, मोदी करायला आमच्या गरीब लोकांचा फायदा आणि काय करता?
बरं, करायला फायदा मोदी पण.
हो.
अच्छा अच्छा, बर बर बर.
हा.
काय केला फायदा, काय वाटते?
काय घरकुल भेटायची, पगारी वाढायल्या, पगारी भेटायल्या.
अच्छा अच्छा अच्छा,
मग काहीतरी गरीब लोकांचं सत्कार पाहिजे ना हो.
हो हो बरोबर.
मग.
बर, ठीक आहे, चला. आजीचं म्हणणं आहे की नरेंद्र मोदी पाहिजेत म्हणून. काका नमस्कार, अं, काय नाव आपलं, कुठलं गाव?
इथलं कारलाच.
कारलाच का? बर बर, हो अच्छा अच्छा.
उद्धव साखरे.
काय वाटते, लोकसभा दोन हजार चोवीस कुठला उमेदवार पाहिजे?
आपला मोदीच.
अच्छा अच्छा अच्छा, मोदीच पाहिजे.
हो, मोदीच पाहिजे.
काय कशामुळे पाहिजे पण मोदी?
कशामुळं म्हणजे राम आपला हे झालंच नसतं ना, राम राम मंदिर झालंच नसतं.
राम मंदिर. अच्छा, हा हा, बरोबर.
ते होते म्हणूनच एकमेव झालं. हा, पुन्हा आता हे लढत कशी आहे, मोदी पाहिजे की राहुल गांधी पाहिजे?
हो हो,
तर लोकांना सर्व म्हणजे मोदीच पाहिजे.
अच्छा,
एक कंट्रोल मिळायला गरीबाला, म्हणजे ते अं, शिदा मिळायला दीपावलीला हे ते असं आहे.
हो हा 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 हो, बर बर. काय वाटते, राहुल गांधी करणार नाही का विकास?
काय करणार आता, माहित आहे ना आपल्याला, त्याच्या इंदिरा गांधीपासून गरिबी हटावेल.
हम्म, हम्म, हम्म. बरं बरं, ठीक आहे, चला. काकांच्या प्रतिक्रिया बघितल्या आपण छान. की आपल्या काही महिला बसलेल्या आहेत आणि काही पुरुषही आहे. का मस्त थंडगार सावलीखाली आराम चालू आहे. हो, काय वाटते, लोकसभा दोन हजार चोवीस कोण पाहिजे?
आम्हाला मोदी.
मोदी का?
हो.
बर, काय वाटते, विकास करतील का?
विकास चालूच आहे ना.
अच्छा
हा, म- राम मंदिर बांधलं आणि गोरगरिबासाठी आहे.
अच्छा, बर बर,
हा, सर्व काही म्हणजे मोदी म्हणजे सर्व कामं चांगले करायला, गोरगरिबासाठी कामं करायला, त्याच्यामुळं आम्हाला मोदी.
अच्छा अच्छा अच्छा. आपला इकडे देशमुख आहे आणि राजश्री पाटील आहे.
हा. आम्हाला राजश्री पाटील, धनुष्यबाण.
काय वाटते काका, कोण पाहिजे?
हो हो, तेच तेच पाहिजे आम्हाला, मोदीच पाहिजेत आम्हाला.
मोदीच पाहिजे.
हो, मोदी.
बर बर. काही इथं आपल्या महिला आहेत, त्यांच्याही आपण अं, प्रतिक्रिया. हो, आपल्यासोबत याडी आहे. याडी, काय वाटते, कोण पाहिजे? अ? काय वाटते, कोण पाहिजे वा?
मोदीच पाहिजे.
मोदीच पाहिजे.
असं का?
हो.
करते मोदी विकास?
हो करते, हो करते.
हा? आतापर्यंत करायले का विकास?
आतापर्यंत करायला ना.
असं का?
हो, दोन दोन हजार रुपये द्यायला ना.
असं असं असं.
हं.
काय नाव आहे याडी?
तिचे निर्मला
अच्छा अच्छा. आणि नाव?
चव्हाण.
चव्हाण. बरं, ए, याडीचं म्हणणं आहे बा मोदीच पाहिजे. काय सांगताल काकू, काय पाहिजे, कोण पाहिजे?
आम्हाला मोदीच पाहिजे बापू.
असं का?
हो.
करते विकास?
हो, करतो.
पाहिला विकास?
हो.
असं का?
हो, गोरगरिबाला पैसे द्यायला, घरकुली द्यायला, हा, घरकुली द्यायला सगळ्याला.
हा. अच्छा, मोदीच पाहिजे.
मोदी.
काय सांगता तुम्ही?
आम्हाला मोदीच पाहिजेत, धनुष्यबाण.
धनुष्यबाण का? राजश्री पाटील?
हो.
दुसरं नकोच का कोणी?
हा हा.
काय मोदीने काय विकास केला, काय वाटते?
काय करण ना, काय गोरगरिबासाठी आहे ना साथी ते. है ना?
ठीक आहे, ठीक आहे.
हो ना.
काय वाटते, कोण पाहिजे?
मोदी.
मोदीच?
मोदीच पाहिजे. गोरगरिबाचं लई चांगलं करायला मोदी, घरकुल द्यायला काढून, बायाला पैसे टाकायला, योजना द्यायला. मोदीसाठी आम्ही मोदीला सोडत नाही.
काय वाटते तुम्हाला?
मोदीच.
मोदीच?
हो.
बर बर, ठीक आहे. आपण महिलांच्या प्रक्रिया बघितल्या आणि आपल्यासोबत ते काका, काय वाटते काका, लोकसभा दोन हजार चोवीस कोण असायला पाहिजे आणि सर्वप्रथम आपलं नाव आणि कुठं राहता आपण?
आपण उपनवाडीमध्ये राहतो.
बर.
माझं नाव अं, सुभाष गोबरा चव्हाण.
बर बर. काय वाटते, लोकसभा दोन हजार चोवीस कोण यायला पाहिजे?
आम्हाला मोदी आवडत नाही.
बर.
मेन गोष्ट म्हणजे सगळं लुटून खायला ती.
बर. बर, काय काय वाटते असं काय बॉल उठून खाल्लं?
एक चड्डी जर घेतली तर आम्हाला अठरा पैसे टॅक्स लावायला ती.
हो. बर.
त्याचं काय गो?
मग कोण कोण पाहिजे आता?
आम्हाला वाटायला ती. हं?
मोदीजी जर का सोडले तर लोकसभेचा दुसरा चेहरा असा कोणता वाटेल तुम्हाला?
आम्हाला काँग्रेसच पाहिजे.
कोणता असा एखादा नाव पंतप्रधान व्हावा ते असं कोण वाटेल?
पंतप्रधान शरद पवार होणार.
शरद पवार व्हावा.
हो.
होतील का या बारीने?
हो, ते आता देवाची कृपा ती.
अच्छा, तुम्हाला काय वाटते, होईल का?
म्हणलं व्हायला पाहिजेत.
नाही, पण होईल वाटते का?
आता होणार तर नाही म्हणा, पण आता सगळी इकडेच पार्टी आहे ना सगळी आता.
बर बर. हा, बोला बोला, काय म्हणता?
राष्ट्रवादी ते शरद पवार होणारच नाही, मोदीच होणार.
हो. बर.
पूर्ण जे दो जे काय दोनशे के काय चोवीस का चा- चे सीटाचं टार्गेट आहे
हो, चारसो पारचा पा- नारा आहे.
चारशे पारचा नारा आहे, ते शंभर टक्के सक्सेस होणार आणि मोदीच पंतप्रधान पंतप्रधान होणार हे निश्चित आहे.
बर. चला, ठीक आहे, चला, ओके. दो बसलेले आहे. काका, काय वाटते, दो लोकसभा दोन हजार चोवीस ची निवडणूक जवळ आलेली आहे, कुठला उमेदवार यायला पाहिजे, काय सांगू शकाल?
उमेदवाराबद्दल तर काही सांगू शकत नाही, पण नाईक साहेबाचे जे आदेश आहे ते आम्ही करतो.
बर बर. आता नायकांच्या घरात एक अ, इंद्रनील भाऊ वेगळ्या गटात आहेत आणि ययाती भाऊ वेगळ्या गटात आहे, तर नेमकं तुम्हाला कोणाचा आदेश पाळणार?
आम्ही मनोहर नाईक साहेबांनी जे आदेश दिले इंद्रनील भाऊसाठी तो आदेश पाळणार आहे आम्ही.
अच्छा म्हणजे तुमचं राजश्री पाटीलच दिसत आहे, कारण इंद्रनील भाऊ त्यांच्यासोबतच आहे.
हा. हो हो.
काय सांगू शकाल तुम्ही?
त्यांचं नाही, माझं मत एकच आहे.
अच्छा, कोणतं गाव तुमचं?
माझं वाशिम जिल्ह्यात.
अच्छा अच्छा अच्छा, वाशिम जिल्ह्यात. काय वाटते आता मग, भावनाताईंना तिकीट नाकारण्यात आलं आणि राजश्री पाटलांना देण्यात आलं?
काही ते त्यांच्या आतमधले काही असतात.
अच्छा अच्छा अच्छा. मग आता तुम्हाला उमेदवार म्हणून
आपले पाटील.
अच्छा, ठीक आहे ठीक आहे. चला, अजूनही आपण प्रतिक्रिया बघू की आपला खरंच आज जो काही मतदार यवतमाळ वाशिम ताल अं, जिल्ह्यातील जो मतदाराचा कोल आहे, आपण ग्राउंड रिपोर्ट, अत्यंत ग्राउंड रिपोर्ट घरापर्यंत जाऊन आपण बघत आहोत, महिलांसोबत संवाद साधत आहोत आणि काही आणि खरंच आता उन्हाचा पाराही वाढत चाललेला आहे आणि आपण आता प्रतिक्रिया चालूच ठेवू आणि इथं बघू आपण. अं, काय सांगाल काका, दोन हजार चोवीस चा लोकसभा मतदार कल कोणाकडे असेल आणि कोण उमेदवार पाहिजे?
अ, समीकरण असं आहे की ह्या लोकसभेमध्ये दोन हजार चोवीसच्या याच्यामध्ये मोदी साहेबांचा विजय हा निश्चितच आहे, परंतु आमच्या इथलं असं समीकरण सांगते की थोडंसं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचं अ, जे आहेत त्यांचं वर्चस्व जरी असेल तरीही त्यामधून मोदी साहेबांकडे पाहून आम्ही आमच्या इथल्या प्रतिनिधी जे आहेत ताई पाटील ताई यांना विजय करण्याचा हा निर्धार पक्का आहे आमच्या मतदारसंघातला आणि तेच येतील असा माझा हे मत आहे.
काही लोकांचं असंही म्हणणं आहे की राजश्री पाटील हे हिंगोलीमधले आहेत आणि याबद्दल काय सांगाल?
याबद्दल मी सांगू शकतो की मोदी साहेबांनी इथे जर कुठलाही व्यक्ती आणून उभा केला तरी ह्या निवडून येण्याची शक्यता आहे. जसं की अं, आमच्या इथे गुलाब नबी आझाद उभे होते काँग्रेसचे, त्यावेळेस गुलाब नबी आझाद काँग्रेसमध्ये फर्स्ट टाइमला काश्मीरचे इथं उभे राहिले होते, ते इथून निवडून आले. त्यांच्या इथं निवडून नव्हते आले, पण आमच्या इथं आले. तसं मोदी साहेबांनी इथे कोणालाही जरी उभं केलं तरी ते व्यक्ती निवडून येईल असं मला खात्री आहे.
काय वाटते दादा, कोण पाहिजे तुम्हाला? कोण पाहिजे?
मला नाही बोलता येत.
अच्छा अच्छा, तरी कोण पाहिजे, काँग्रेस पाहिजे का मोदी, काय सांगाल?
मोदी, मोदी पाहिजे.
असं का? बरोबर, करतील विकास?
हा हा.
बरं ठीक. अजूनही इथे काही महिला आहेत, यांचाही आपण एक विचारधारा घेऊ. का- काकू, काय वाटते, लोकसभा निवडणूक आता जवळ आलेली आहे.
चांगली आहे बाबा.
अच्छा, कोण पाहिजे तुम्हाला?
मोदी.
अच्छा, करतील का विकास?
हो. हो, करते ना, नाही काहून नाही करणार.
काय केलं आतापर्यंत विकास, काय वाटते?
आता राम मंदिर बांधलं, सगळे काम करायले तर बाह्याला गटाच्या बाह्याला भरपूर मदत करायले तर.
हो. बर. अच्छा अच्छा, गटामध्ये व्हायली का मदत चांगली?
हो ना, चांगली व्हायली ना मदत, गटामध्ये मदत करायले सगळ्या बाह्याला.
अच्छा अच्छा, काय नाव तुमचं पूर्ण?
हो. शोभा सुदाम पवार.
अच्छा, गाव?
कारला देव.
अच्छा अच्छा अच्छा.
हो.
मग आता मच- बचत गटाच्या बायाचं काय म्हणणं येते मग?
सगळं बाह्या म्हणायले तर यालाच मोदीला द्यायचं म्हणून सगळं. हो, मोदीच पाहिजे म्हणते.
मोदीच पाहिजे. त्यासोबत अजून याडी पण आहे. याडी, काय वाटते आता कोण निवडून यायला पाहिजे?
आता काय सांगा बाबा.
अच्छा,
हं?
काय सांगावं आता, काय
काय कोण पाहिजे? कोण कोणी असं एखादा असेल ना काही?
एखादी असेल काही कोणी असेल ना, निवडून हो ना.
निवडून मत द्या, मत देणार की नाही? कोणाला द्यायचं मग?
मोदीला.
असं का?
हो.
कराल का काम?
मग.
बर, बर. काय ताई, का कोण पाहिजे? हा, कोण एखाद नाव बोला बोला. काय? हा?
मोदी.
मोदीच पाहिजे. काय वाटतं ताई तुम्हाला?
आम्हाला गॅस भरून द्यायला द्यायला पाहिजे मोदी. पैसे द्यायला, सगळं द्यायला, हा?
चला.
पैसे द्यायला.
हा.
हा? आता त्याला नाही देणार, कोण देणार?
घर काय घर- घरकुल दिले का मोदीजीनं?
दिलंच नाही, आता देईल.
देईल का?
हा, देईल आता आल्यावर.
मग मोदीच पाहिजे.
हो.
बर, ठीक आहे, चला.